तुम्ही पाहत आहात MCN news Marathi.
1 मे महाराष्ट्र दिन व कामगार दिनानिमित्त जळगाव जामोद नगर परिषद कार्यालयामध्ये मुख्याधिकारी डॉक्टर सूरज जाधव यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. यावेळी नगर परिषदेच्या योगा हॉलमध्ये मुख्यमंत्री 100 दिवस कृती आराखडा सादरीकरण व नगर परिषद 2024-25 वार्षिक पारितोषिक वितरण समारंभ घेण्यात आला. सन 2024-25 या आर्थिक वर्षात उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या कर्मचाऱ्यांचा जळगाव जामोद विधानसभा मतदारसंघाचे आमदार डॉक्टर संजय कुटे यांच्या हस्ते सन्मान करण्यात आला. तसेच कामगार दिनानिमित्त नगरपालिका कर्मचाऱ्यांना गणवेशाचे सुद्धा वाटप करण्यात आले. या कार्यक्रमाला मुख्य प्रशासक तथा उपविभागीय अधिकारी शैलेश काळे, नगरपरिषद मुख्याधिकारी सूरज जाधव, जळगाव जामोद तहसीलदार पवन पाटील, पोलीस निरीक्षक श्रीकांत निचड, प्रकल्प अधिकारी अनिल इंगळे, स्थापत्य अभियंता रवींद्र पारसकर, शिक्षक वरिष्ठ लिपिक गजानन मोरे, कार्यालयीन अधीक्षक स्वप्नील कदम, लेखापाल सागर कांडेलकर, अंतर्गत लेखापाल सुमेध भोई, कर अधीक्षक निखिल भोसले, राहुल वासेकर, विद्युत अभियंता श्वेता मुलिक, स्वच्छता आणि पाणीपुरवठा अभियंता यांच्यासह अनेक मान्यवर तसेच नगरपालिका कर्मचारी प्रामुख्याने उपस्थित होते. याप्रसंगी आमदार डॉक्टर संजय कुटे यांनी शहर सौंदर्यीकरण साधत असताना सार्वजनिक ठिकाणी अतिक्रमण, अवैध बॅनरबाजी होऊ नये याकडे नगरपालिका प्रशासनाने विशेष लक्ष देण्यासोबतच शहरातील सर्व नागरिकांनी देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या संकल्पनेनुसार एक पेड माँ के नाम या अभियानांतर्गत प्रत्येकाने एक झाड लावण्याचे आवाहन नागरिकांना केले. MCN news मराठीकरिता संजय दांडगे, जळगाव.